माझी वसुंधरा अभियान पाच झिरो, Grampanchayat Kharavate, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. यामध्ये आपल्या गावात चालू असलेले तत्वभूमी यामध्ये खस या वनस्पतीचं लागवड आम्ही आमच्या कृषी पर्यटनमध्ये केलेली आहे. याचे वैशिष्ट्य असं आहे, याला खस किंवा वाळा ही वनस्पतीचं नाव आहे. गवतासारखी असणारी ही वनस्पती आहे, ज्याचा मूळ उगम आपल्या भारतातच झालेला आहे. वेट्टियर हा मूळ तामिळ शब्दापासून हा शब्द तयार झालेला आहे. विशेषतः पश्चिम आणि उत्तर भारतात खास गवत या नावाने परिचित असलेले गवत गवत कुळातील आहे. एक उपयुक्त वनस्पती वाळा उर्फ खस या वनस्पतीचे शास्त्रीय नाव क्रायसोपोगॉन सिजेनॉइड्स असं आहे. त्याचा उपयोग दमा, खोकला, उचकी, उलटी यासारख्या विकारावर केला जातो. वाळा ही बहुवार्षिक वन बहुवर बहुवार्षिक गवतवर्गीय अशी वनस्पती असून तिचा व्यापारीदृष्ट्या वाळा या वनस्पतीच्या मुळातील सुगंधित तेलाला फार मोठी मागणी आहे, म्हणजे औषधी उपयोग याचा फार मोठा आहे. या सुगंधित तेलाचा वापर उत अत्तरे, सौंदर्य प्रसाधने, साबण उद्योगात मोठ्या प्रमाणात केला जातो. हे तेल अन्य सुगंधित तेलाबरोबर पाचोली, गुलाबचंदन उत्तम रीतीने मिसळते. वाळाच्या मुळांचा वापर चटया, पंखे, टोप्या बनवण्यासाठी करतात. जलसंधारणासाठी व जमिनीची धूप थांबवण्यासाठी शेताच्या बांधावर उताराला वाळा म्हणजे खस गवताची लागवड केली जाते. त्यामुळे या बहुउपयोगी वनस्पती लागवड शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. वाळा गवताची मुळे सुवासिक असतात. पाने गवतासारखी तीस ते नव्वद सेंटीमीटर असतात. रंगाने फिकट हिरवी, वरून गुळगुळीत व कडांना कुसळे असतात. फुले बिनदेठाचे व पिवळसर काळ्या रंगाचे असतात. फुलाचा दांडा लांब व पिरॅमिड आकाराचा असतो. वाळामध्ये शीत, मूत्रल हे मुख्य गुणधर्म आहेत. मुळांचे चूर्ण थंड, उत्तेजक व मूत्रल आहे. वाळा पित्त व कफनाशक तसेच दुग्धनाशक असून दमा, खोकला, उचकी, रक्तरोग, उलटीवर या विकारावर उपयुक्त आहे. वाळा जाळून धुरी घेतल्यास तीव्र डोकेदुखी कमी होते. उन्हाळी लागल्यास वाळा चूर्ण पाण्यात उकळून थंड झाल्यावर घेतल्यास आराम मिळतो. थकवा कमी होण्यासाठी वाळा सरबत उत्तम आहे. उन्हाळ्यात उष्णता कमी करण्यासाठी वाळ्याची जैविक बांधासाठी लागवड करतात. तसे वाळ्याचे तेल अत्तरे, सौंदर्य प्रसाधने व खाद्यपदार्थ वापरतात. बाजारात वाळ्याचे उशिरासव, पंडगोदक, उशिरादित्य चूर्ण मिळतात. वाळ्यात राळ, रंगद्रव्ये, आर्यन ऑक्साईड, आम्लचूर्णाचे वापर असते. ही सगळी माहिती जी आहे एक कृषी विभागात महाराष्ट्र शासन यांनी दिलेली आहे आणि यासाठी Grampanchayat Kharavate च्या ग्रामविकास अधिकारी, Grampanchayat अधिकारी कुडाळे मॅडम, त्यांना सतत साथ देणारी आमची विद्यार्थिनी भक्ती माटल, सरपंच चौगुले, उपसरपंच सौरभ शेठ आणि स किशोर चौगुले आणि सर्व सदस्य यांची मेहनत सदैव आपल्याला दिसते. कर्मचारी उबाळे आणि माटल. ही माहिती देण्यासाठी आम्ही इथे माझे मित्र श्री सीताराम कोसंबे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती शाखा राजापूरचे विद्यमान अध्यक्ष आमचे कोकरे मामा यांचे सहकार्य लाभलं. इथे मला माहिती देण्यासाठी सर्व माहिती पुरव कुडाळे मॅडम आणि रेकॉर्ड करणारे भक्ती मॅडम यांचे मी आभार मानतो. आणि सर्वांनी आपल्या बागेमध्ये शेतीसाठी आणि मातीची धूप होऊ नये म्हणून वाळा जे खत या वनस्पती लागवड करावी असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.